राज्य मंत्रिमंडळाच्या विस्ताराची शक्यता मावळली. भाजपाकडून मंत्रिमंडळ विस्ताराला स्पष्ट नकार. ओम बिर्ला अठराव्या लोकसभेचे नवे सभापती. सलग दुसऱ्यांदा सभापतीपदी बिर्लांची निवड. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधींकडून अभिनंदन. विरोधकांना बोलण्याची आणि प्रश्न मांडण्याची संधी मिळावी, राहुल गांधी यांची ओम बिर्लांकडे मागणी. पाठिंबा दिला नसता तर आदित्य ठाकरे उघडा पडला असता, मनसेनं फलक लावून उद्धव ठाकरे यांना डिवचलं. मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये पाच उमेदवारांमध्ये लढत, तर मुंबई पदवीधर मतदारसंघात भाजपा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आमने सामने. नाशिक शिक्षक मतदारसंघासाठी मतदान. विवेक कोल्हे, संदीप गुळवे, महेंद्र भावसार, किशोर दराडे रिंगणात. गुरुवारपासून राज्य विधिमंडळाचं अधिवेशन, सरकारला घेरण्याची विरोधकांची रणनीती. महायुतीची सह्याद्री अतिथीगृहावर बैठक. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित. पावसाळी अधिवेशनासंदर्भात करणार चर्चा. पुण्यात भुगाव भुकुममधील अनधिकृत बांधकामांवर हातोडा. Pune विकास प्राधिकरणाची कारवाई.